ह्या बाबासाहेबांना हे विचार तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवले आई. या बाबासाहेबांना ज्याला घडवलं, बाबासाहेबासारख्या विद्वानाला ज्यानं घडवलं ते मा सांगा, बाबासाहेबाच्या आईच्या काय नाव रे? बाबासाहेबाच्या आईच्या काय नाव सांग बेटा. बाबासाहेब ज्याने भारतीय संविधान लिहिलं त्या विश्वरत्न शिल्पकाराचे नाव बाबासाहेब आंबेडकर. मग त्याच्या आईचे काय नाव? ये ना माईकवर, ये ना माईकवर बोल ना, ये पटकन ये, वेळ नसते आपल्या जवळ. हा, बोल, सांग बाबासाहेबाच्या आईचं काय नाव? काय नाव? जोरात बोल ना. टाळ्या वाजवा मावशी. काय नाव होतं बेटा? भीमाई. कुणाले घडवलं त्यांनी? कुणाले घडवलं भीमाईनं? कुणाले घडवलं?
बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर. बेटा माईक ठेव, ठेव माईक, बसून जा.
तुझीच कमाई आहे ग भीमाई,
आहे ग भीमाई तुझीच कमाई
आहे ग भीमाई, तुझीच कमाई, इथे कष्ट नाही कुणाचेच काही, इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई.
याच्या आवाज एवढा.